हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या चॅनलमध्ये. तर मार्केटमध्ये आज जाऊन आलो, कारण उद्याच आपले गणपती बाप्पा येणार आहेत. तर बाप्पाच्या आगमनाची खूप आतुरतेनं सगळेजण वाट बघत असतात आणि तो दिवस आता लवकरच जवळ आलेला आहे. आणि मार्केटमध्ये ना खूप सुंदर सुंदर डेकोरेशनचं सामान आलेलं आहे. बघितलं ना तर असं वाटतं काय घ्यावं आणि काय नाही, कारण सगळ्याच वस्तू अतिशय सुंदर असतात, सगळ्याच आपल्याला घ्याव्याशा वाटतात. तर यापैकी मी काही खरेदी केली, तर बाप्पाचं ज्यावेळेस डेकोरेशन करेल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर हे पावलं देखील मी घेतलेले आहेत, कारण आमच्याकडे गौराई देखील असतात आणि गौराईसाठी पावलाचं खूप जास्त महत्त्व असतं. तर त्यामुळे हे पाऊल टाकायला खूप सोपे जातात, त्यामुळे मी हे एक पाऊल देखील खरेदी केलेले आहे. आणि आता घरी जाऊन बाकीची बरीचशी तयारी करायची आहे. आणि आज आहे हरितालिका व्रत, तर हरितालिका व्रताची देखील सगळी पूजा वगैरे सगळं काही बाकी आहे. पण थोडंसं सामान वगैरे घेण्यासाठी मार्केटमध्ये आलेले होते, तर मग काही मोदकचे साचे वगैरे पण मी घेतलेले आहेत, कारण आता बाप्पांसाठी आपल्याला दहा दिवस नवीन नवीन प्रकारचे मोदक बनवायचे आहेत. आणि खूप सुंदर असं बाप्पांचं स्वागत करून दहा दिवस ते आपल्या घरामध्ये अतिशय छान असा त्यांचा पाहुणचार आपल्याला करायचा असतो. तर त्याच पद्धतीने खरंच खूप हे दिवस भारी असतात. अतिशय आपण वाट बघत असतो बाप्पांच्या येण्याची, महालक्ष्म्या गौराई यांच्या येण्याची. आणि ते दिवस जर लवकर आले ना तर खूप छान वाटतं.
आता गौरी गणपती.
गणपती असेल किंवा कुठलाही सण असेल तर सगळ्यात अगोदर आपली तयारी असते ती म्हणजे साफसफाईची. त्याच पद्धतीने मी आज सगळी काही साफसफाई करायला काढलेली होती आणि सगळे जे कपडे आहेत एक्स्ट्राचे, म्हणजे हॉलमधील जे बेडशीट, सोफ्याचे कवर वगैरे सगळे स्वच्छ करून काढले, कारण इथेच आम्ही गौराई बसवतो आणि मग हे सगळं आपल्याला स्वच्छ करणं अतिशय गरजेचं असतं. तर मी आज पूर्ण हॉल क्लीन करून घेतला, सगळे कपडे धुवून वाळत घातले आणि आज त्यात ऊन पण होतं छान असं, तर कपडे लवकरच वाळतील देखील. आणि त्यानंतर जाळी जळमटं वगैरे सगळे आपल्याला काढून घ्यायचे असतात, कारण आपल्या घरामध्ये दहा दिवस अतिशय पवित्र वाटलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये नाही राहिलं पाहिजे. तसं तर गणपती बाप्पा आणि गौराई ज्यावेळेस येतात ना त्यावेळेस अजिबात घरामध्ये निगेटिव्हिटी राहतच नाही, खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत असतात. आणि त्यातही आपण जर साफसफाई स्वच्छता सगळं काही केलं तर अजूनच जास्त प्रसन्न वाटतं. त्यानंतर हरतालिकेची तयारी मी कर कराय म्हणजे करून घेतली, कारण सकाळी साफसफाई वगैरे केली, त्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करून घेतली आणि आता हरतालिकेच्या पूजेसाठी माझी पानं जमा करायची तयारी चालू आहे, कारण या व्रतासाठी सगळ्या झाडांचे फु फ फुलांचे फळांचे पानं जमा केले जातात. पाच पाच पानंच मी तर घेतलेले आहेत, जास्त घेतलेले नाही आहे. असं म्हटलं जातं की माता पार्वतीने शंकराला प्राप्त करण्यासाठी म्हणजे शंकरपती व्हावे यासाठी हे व्रत केलं होतं आणि त्या फक्त फळांच्या आणि फ फळांवर आणि पानांवरच राहिलेल्या होत्या. म्हणजे एवढं कडक व्रत त्यांनी केलेलं होतं आणि महादेव त्यांना प्राप्त झालेले होते. तर म्हणूनच हे व्रत सुवासिनी करतात आणि ज्या कुवारिका कुमारिका मुली आहेत त्या देखील करतात. तर इथे मी छान असा वाळूचा महादेव काढून घेते. वाळूचा महादेव काढून त्यानंतर त्याला अभिषेक वगैरे करून आपल्याला छान अशी पूजा करायची असते. तर मी हरतालिकेचं व्रत तर माझी पूजा वगैरे आता करून झालेली आहे आणि म्हटलं आता मस्त एकदा चहा घ्यावा आणि केळीचे चिप्स मी इथे खाल्लेले आहे. खरं तर बरेच जण हे व्रत फक्त फळावर किंवा मग पाण्यावर देखील पकडतात, म्हणजेच निरंकार उपवास पकडतात. पण कसं असतं, आता कामं पण खूप आहेत आणि मग आमच्याकडे गौराई असतात, तर आता तीन चार दिवस साफसफाई वगैरे हे सगळे कामं असतील, त्यामुळे मग जास्त थकवा येऊन जातो. म्हणून मग मी एवढं कडक व्रत नाही पकडत. चहा आणि मी फक्त चिप्स वगैरे आणि फळं वगैरे खाल्ले. त्यानंतर आता उद्या गणुरायाच्या आगमनाची तयारी. मी हे जे सगळे भांडे आहेत तांबे पितळेचे हे सगळे स्वच्छ करून घेतले, कारण उद्या हे सगळे लागतीलच गण आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. तर ते आजच सगळं करून घेतलं आणि डेकोरेशन पण माझं बाकी आहे, त्यासाठी हा टेबल वगैरे मी आजच आणून ठेवला. गणपती बाप्पांचे वस्त्र, वाती हे सगळं करून ठेवलं. म्हणजे जी छोटी छोटी तयारी आहे ना, जे ऐन वेळेला आपल्याला खूप वेळ खाऊ असते ही सगळी तयारी, म्हणून मग मी हे सगळं आजच करून ठेवलं आणि फक्त डेकोरेशन वगैरे हे सगळं उद्या सकाळी लवकरच लागेल तयारीला आणि ते उद्या करून घेईल, कारण वस्त्र वगैरे बनवायला पण बराचसा वेळ आपला त्यामध्ये जातो. आणि ताट वगैरे मी सगळं छान पद्धतीने रेडी करून ठेवलं, म्हणजे मग उद्या मूर्ती आली की लगेचच पूजा वगैरे करायला सोपं पडेल. आणि या सणासुदीच्या दिवसांमध्ये खूप कामं असतात, तर एक एक काम जरी करून ठेवलं, पूर्वतयारी करून ठेवली तरी आपल्याला खूप सोपं पडतं. त्यामुळे मग आदल्या दिवशीच बरीचशी पूर्वतयारी मी करून ठेवणार आहे. आज रात्री देखील मला बरीचशी तयारी करायची आहे.
तुमच्यासोबत जेवढं शेअर करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आणि असे असं काही करायला लागले ना तर आमच्या शरीराला देखील या गोष्टी आता खूप आवडतात, ती आवडीने सगळं बघते आणि ती देखील करून बघते. तर मुलांसमोर या गोष्टी आपण नक्कीच करायला पाहिजे आणि मुलांना पण मग त्या गोष्टीची आवड निर्माण होते आणि मुलं देखील पुढे चालून भविष्यात त्यांच्या ह्या गोष्टी सगळ्या आवडीने करतील. म्हणून मी तिच्यासमोर तिला देखील थोडंसं खेळवत खेळवत या गोष्टी करायला सांगत असते. तर मी आता दिव्यामध्ये वात वगैरे सगळं काही रेडी करून ठेवलं. हे पूर्ण ताट मी तयार करून ठेवणार आहे उद्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.